नमस्कार, आज जो पदार्थ आपण करणार आहोत त्यासाठी सर्वप्रथम घ्यायचा आहे ब्रेड, सोलून घेतलेला लसूण, रेड चिली फ्लेक्स, सर्वांचा आवडता असा मॅगी मसाला, मीठ, मेल्टेड बटर, किसून घेतलेलं चीज, कोथिंबीर आणि पिझ्झा सिझलिंग. आता आपण मिक्सरचा बाउल घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सोलून घेतलेला लसूण जाडसर वाटून घेणार आहोत. इथे आपण सोलून घेतलेला लसूण बारीक चिरून घेतला तरी चालेल. आता लसणाचे आपण आरोग्यासाठी फार असे फायदे पाहणार आहोत. मधुमेहींसाठी तर लसूण खाणे फार उत्तम असते. त्यामुळे काय होते, रक्तातील इन्शुलिनची पातळी वाढते. सकाळी काहीही न खाता जर लसूण चावून चावून खाल्ला तर त्यामुळे कॅन्सरचा धोकासुद्धा कमी होतो. लसूण जर रोज सेवन केला तर आपल्याला काय होईल, रक्तातील कोलेस्ट्रॉलचे लेवलसुद्धा नियंत्रणात राहील. आता वाटून घेतलेल्या लसणामध्ये आपल्याला इथे मेल्टेड बटर टाकायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता बटरचे प्रमाण इथे आपल्याला भरपूर घ्यायचे आहे. ते कशासाठी, तर आपल्याला संपूर्ण ब्रेडवर ते लावायचे आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा मॅगी मसाला. त्याच्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत रेड चिली फ्लेक्स. आता इथे रेड चिली फ्लेक्सचे प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहे. तर जर तुम्हाला ते तिखट आवडत असेल तर तुम्ही तिथे जास्त घ्या, नाहीतर कमी घ्या. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा चम्मच मीठ. मीठ टाकल्यावर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चिरून घेतलेली कोथिंबीर. आता कोथिंबीरसुद्धा इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घ्या. आता काय करायचे आहे, आपण जे सगळे जिन्नस एकत्र केले होते ते चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे लक्षात घ्या, ते सगळे जे जिन्नस होते ते छान आपल्याला फेटून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, ब्रेडला ते छान पसरवता येईल. आता आपण इथे एक घेणार आहोत ब्रेडची स्लाइस, त्याच्यावरती टाकणार आहोत बटर. आता तुम्ही इथे चमच्याच्या किंवा चाकूच्या सहाय्याने ते मेल्टेड बटर ब्रेड स्लाइसला चारही बाजूंनी छान लावून घ्यायचे आहे. इथे लक्षात घ्या, ते बटर ब्रेडला चारही बाजूंनी छान लावले गेले पाहिजे. त्यामुळे काय होईल, ब्रेड स्लाइस खालून भाजल्यासाठी तयार होईल. आता ते बटर लावलेली साईड आपण खाली हातात पकडून घ्यायची आहे. आता वरती आपण त्याच्यावर लावणार आहोत तयार केलेलं बटरचं मिक्सचर. आता एका चाकूनी आपल्याला ते मिक्सचर ब्रेडवरती चारही बाजूंनी छान पसरवून घ्यायचं आहे. ते कशासाठी, तर चारही बाजूंनी आपल्याला ब्रेड खाताना मसाल्याची छान चव यायला हवी आहे. आता आपण हे एक ब्रेड स्लाइस मी इथे तयार करून दाखवलेले आहे.
मला इथे 4 ब्रेड स्लाइस तयार करून घ्यायच्या होते, त्यामुळे मी इथे 4 ब्रेडला मसाला लावून घेतलेला आहे. आता सगळे स्लाइस तयार झाल्यावर त्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे किसून घेतलेलं चीज. आता इथे किसून घेतलेलं चीजसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घ्या. जास्त आवडत असल्यास जास्त, कमी आवडत असल्यास कमी. आता किसून टाकलेले चीज टाकल्यावर आपण त्याच्यावरती काय टाकणार आहोत, रेड चिली फ्लेक्स. इथे रेड चिली फ्लेक्स टाकणे हे पूर्णपणे तुमच्यावर आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर ते टाका, जर तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी घेत असेल तर ते नाही टाकले तरी चालेल. आता आपण काय करायचं आहे, त्याच्यावर टाकणार आहोत सर्वांचा फेवरेट असा मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकल्याने काय होईल, त्या ब्रेड स्लाइसला वेगळी अशी टेस्टी चव येईल, जी सगळ्यांना फार आवडते. माझ्या मुलांना तर ती फार आवडते. आता मॅगी मसाला टाकल्यावर त्याच्यावर काय करणार आहोत आपण, टाकणार आहोत पिझ्झा सिझलिंग. पिझ्झा सिझलिंग टाकणे इथे ऑप्शनल आहे, पण जर ते टाकले तर त्या ब्रेडला अतिशय वेगळी टेस्ट येईल आणि ती खायला खूप छान लागेल. आता आपण काय करणार आहोत, पॅनमध्ये बटर घेऊन थोडं ते मेल्ट होऊ देणार आहोत आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत तयार करून घेतलेला गार्लिक ब्रेड. आता जो गार्लिक ब्रेड आपण टाकला होता तो छान खरपूस भाजून घेणार आहोत आणि एका प्लेटमध्ये छान तो तयार झालेला गार्लिक ब्रेड काढून घेणार आहोत. बघा कसा छान कुरकुरीत दिसत आहे गार्लिक ब्रेड. आता हा गार्लिक ब्रेड खाण्यासाठी तयार. आता मी इथे सगळ्या तयार करून घेतलेल्या ब्रेड स्लाइस तुम्हाला दाखवणार आहे. पहा सगळ्या स्लाइस किती छान दिसत आहे, कुरकुरीत आणि टेस्टी टेस्टी. आता ह्या स्लाइस खायसाठी तयार आहे. आता मी हे स्लाइस ओव्हनमध्ये सुद्धा तयार करून दाखवणार आहे. ट्रेला बटर लावल्यावर त्याच्यावर त्या तयार स्लायसेस ठेवून त्याच्यावर पिझ्झा सिझलिंग टाकून घेणार आहे. पिझ्झा सिझलिंग टाकल्यावर आपल्याला ते ओव्हनमध्ये बेक करून घ्यायचे आहे. आता काय करायचे आहे, आपल्याला ओव्हनमध्ये हा ट्रे ठेवून घ्यायचा आहे आणि त्याचा टायमर सेट करून घ्यायचा आहे. आता मी इथे हा स्लाइस तयार होण्यासाठी 5 ते 6 मिनिटाचा टायमर 180 सेल्सिअसवर ठेवणार आहे आणि 5 ते 6 मिनिटांनी हा ओव्हनमधील गार्लिक ब्रेडसुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ओव्हनमध्ये कसा कुरकुरीत झालेला आहे गार्लिक ब्रेड आणि गरम गरम चहासोबत तयार आहे चीज गार्लिक ब्रेड. आता घ्या याचा आस्वाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा, कमेंट.